अरे ओ सांबा.
जी सरदार.
हमारी बसंती किधर गई?
अरे बसंती लाका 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 लाका.
हाँ.
अरे तुझी पसंती मला काय माहित?
नाही का? अरे गबर, तुम्ही काय नाही गबर.
मी क्या लावू खबर लका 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 लका.
तुमच्या दोघा काय झाले म्हणा? लका लका लकाच करायला का? सकाळी सणाला जात नाही, वारे गिरी घुसलं काय म्हणतात? लका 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 लावायला चांगलं विचारत चांगलं सांगा जाती विचारायला तर नीट सांगत जायचं. लका लका लकाच लावा लाव. तुमच्या दोघाला मी सांगा लाव, आजच्या आज मला इथं बसंती पाहिजे. बसंती बसंती बगर मध्ये हे लागणार नाही नाही, हे लागणार, हे लागणार माझं बसंती बगर.
काय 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 काय
चल के देख, बसंती का नाम होगा.
कापू कम कापू का.
तुझ्या आईला चांगल्या होय तिकडे. अरे बाबा, ये सांबा, मुझे आज के आज बसंती चाहिए, नहीं तो तुम्हारी एक भी चाल नहीं छोड़ूंगा. जाओ, भागो.
जी सरदार.
आज के आज, कल आए तो देख लो, बहुत मारता फिर.
ए बब्बर, तुझे क्या पसंती की खबर?
क्या झाड की खबर? पसंती फिरायला गावासोबत त्याने सरदारला का म्हणे दिल चल की देख म्हणाले. चल. चल की सांबा पटपट.
आईला बबर मात्र कोणाचं दिसाले.
अरे असं चवला लागला काय बसंती कसं कसं? अरे चल की पटपट. अरे ओ सांबा.
ये बबर.
अरे आपली सेना आणखी आपल्या दोघाला काय पसंती गोष्ट वाटाले.
2च मिनिटात आणतो आपली शेना.
हा, पळ.
हे देख बबर, आपली सेना.
वा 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 वा, आता पसंतीला 2च मिनिटात हुडकूया, चला.
No, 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 no.
अरे तिकडे इसर माझ्या दुकानात जॅकेट वाटायला तर.
तू बी चाल सोन्या. पसंतीला हुडकायचे आपल्याला. काय तुझी सेना एका चॉकलेटामुळे पळून गेला.
आईला बाबांना समजा अंगानं चुकला.
घाल तुझ्या पसंतीला चुलीत. काय का तुझी गँग एका चॉकलेटाने घे. चल पुढे चल, पटकन चल. आईला का आता हे बसंती भेटणार वाटाले.
अरे पसंती पसंती.
आईला इथं नाचत उजळा नाही आणि आपल्या सरदारला काय आवडलं रे त्यात?
आईला ते जाऊ दे आपलं बरं झालं आपल्या पसंती घेतल्या. चल ह्याला उचलून. बचाओ बचाओ.
ते गब्बर आणि सांबा किती वेळ झाला की म्हणजे बसंतीला आणतेत का नाही की माझं मन धुकड मुकुड धुकड मुकुड व्हायलंय. कवा येते की बसंती, बसंती आली की एकदा धाप धुपक आहे. लय मजा आहे बसंती आल्या.
चल, गब्बर इसके चप्पल गिर रहा है नीचे. गब्बर हो का?
वा, गब्बर आणि सांबा माझ्या बसंतीला आणलं. वा वा, एक एक मुखाच्या दोघांना.
आमचा मुका घ्या तर झक मारा आणला असं.
बसंती.
मार डाला.
हा मेरी बसंती.
मार डाला.
बसंती उठ.
मैं नहीं नाचूंगी, मेरा बाबू आएगा, मेरा बाबू आएगा.
बसंती. उठ. नाच बसंती, नाच, उठ. तुला लास्ट बार सांगायला बघ, उठतील का नाही?
हाँ, उठते, मारतो बुवा.
चल नाच.
मैं नहीं नाचूंगी, मेरे बाबू आएंगे.
बसंती, लास्ट बार बता रहा हूँ, नाचेगी का नहीं बोल.
मेरे बाबू आएंगे, मैं नहीं नाचूंगी.
बसंती नाच.
नाचूंगी.
नाच.
बसंती, बसंती, नहीं बसंती, कुत्तों के सामने मत नाचना.
पकड़ो रे उसको, वो मेरे बसंती को लेने आया, पकड़ो साले को.
बसंती, बसंती, नहीं बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
बसंती नाच तू. बसंती नाच.
नहीं बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
बसंती तू नाचती क्या नहीं?
नहीं बाबू, इसने मुझे 2 किलो का सोडे का पुड़ा दिया है, मैं तो
बसंती. नहीं
नाच बसंती.
नाचूंगी.
बसंती, मैं तुझे एक डझन केला दूंगा बसंती.
जब तक है जान मैं नाचूंगी.
ए रडी गाड़ी की बसंती.
अरे बाळा, तू तर हे बी द्या ना मला, सोड्याचा पुडा तर दे रे.
नाही बसंती, मी तुला एक डझन केळं देतो बसंती.
नको, मला आज उपवास आहे.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना बसंती.
नाच बसंती नाच.
नाचूंगी मैं तो.
बसंती, तिच्या मायची बसंती, तिच्या मायला. मायला बसंती, तुला नाच नको.
मार ह्या राठी बसंतीला. नमस्कार युट्यूब फॅमिली, आपण थोडा गॅप घेतला होता परी आजपासून कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत. आजचा तुम्हाला गब्बरचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा.
तुम्ही जर असाच प्रेम देत राहिले तर मी नाचूंगी. जय श्रीराम.
जय श्रीराम.